तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव व्हिडिओ व्हिडिओमध्ये. आज आपण सोमा ड्रायव्हरची मुलाखत घेणार आहे. बऱ्याच वेळा कमेंट आल्या लोकांच्या की सोमा ड्रायव्हरची एकदा मुलाखत घेऊया, कारण सोमा ड्रायव्हर तळडपकर म्हणजे एक काळ होता मित्रांनो, म्हणजे आता इतिहास घडवला त्यांनी.
इतिहास
एक पण मला वाटतं नंबर सोडत नव्हता बाब्यान, तुम्ही आला की विषय संपला, ती एक नंबर करायचा <laughs>
हो. बब्याकडून आम्ही चौदा पंधरा नंबर केलं, एक नंबरचं मान केलं.
लगातार लगातार पंधरा मैदानात एक नंबर.
हो, लगातार लगातार.
किती घेऊन जायचा पैसे घरी जाताना? हॅपीच
पैशाचा काही विषयच नव्हता. एक झाल्यानं काय पैशाचा माणूस विचार करतो का?
नाही नाही.
फक्त गाडी माणूस कसं प्रयत्न काय करतं, गाडी गुलाला गेली पाहिजे फक्त.
हम्म काय होती काय म्हणजे लकच एक.
एक स्टारच म्हणायचं ते.
हम्म
स्टार चालू झाला होता माझा, पण थोडस हाताला ऑपरेशन, हाताचं माझं ऑपरेशन झाल्यामुळे नाही दोन महिने मी रिस्ट गाडी चालली ना, रिस्टरच होतो दोन महिने.
हा हम्म गाडी थांबली नाही दोन महिने. कितीच्या स्पीडनं सोमा ड्रायव्हर तुमचा हात म्हणजे असा धाप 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 आवाज यायचा?
गाडीचं स्पीड आणि हाताचं स्पीड एकच आपले.
हा,
लय स्पीडनं गाडी हाणायची मी.
आतापर्यंत किती गाडी आणली असेल तुम्ही?
लय आता प्रमाणाच्या बाहेर टॉपच्या सगळ्याच गाड्या आणल्या त्या.
नाही ना, टॉपच्या गाड्या कुठल्या कुठल्या आणल्या, कुठल्या कुठल्या तरी अंदाजे?
तरी बब्याच्या आहे, रायफलच्या एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सगळ्याच गाड्या.
हम्म हम्म
मग लक्ष्मणराव असेल किंवा मावळ मुळशी जबे असेल, आमच्यातलं बावरे असेल, आपलं मागणी सुंदर असेल, सगळ्या गाड्या टॉपच्याच आणल्या त्यांनी.
हम्म हम्म बादलवर तुमची जास्त सुरुवात झाली, सुरुवात कोणी केली तुमची वाघेरीकरांचा?
हा, वागरीकरांचा बादल.
बादलला मला वाटतंय बादलवर तुम्ही किती एक नंबर केला असतील?
मी तसं काय सांगतो ना, पण मा- गाडी माझी लय पाहिजे, गाडी त्या बैला गुलाबत राहील सारखी गाडी
तर तुम्हाला जास्त नाव कुठल्या बैलांनी दिलं?
बाब्यानं.
बाब्यानं. बाब्यामुळे ओळखायला लागली.
हा,
पण बाब्या तुमच्याकडे म्हणजे ओळख काय झाली बाब्याची आणि तुमची, म्हणजे बाब्याच्या फौजीची आणि तुमची?
ते बाब्या मी बादलची गाडी आणत होतो ना, तर त्यांना मी त्यांना लाईव्ह मला बघितलं गाडी आणता मिळताना.
हम्म हम्म
मग पायरा बैलपोळ्याच्या मैदानात ठरला आमचा बब्याचा आणि बादलचा.
बादलचा.
तेव्हा फौजी इम्रानबाई म्हणले की सोमा गाडी आणणार बादलची.
हम्म
ते म्हणले चालते, सोमाला मी बघितले, चालते सोमालाच बसवा ते बोलले होते.
हम्म बर.
मग तिथून त्यांना मी गाडी आणायला आवडलं, तिथून परत त्यांना मला म्हणजे फिक्सच केलं गाडी आणायसाठी.
आती तट्टीची लढत कुठे झाली हो तुमच्या आयुष्यात?
आता तर तिची लढत लय मोठी झाली होती अं, ह्या मैदानात आपल्या ह्याच्या खाली बैलपोळ्याच्याच मैदानात झाली होती.
हम्म बैल पोळा.
आतमध्ये बुलेटचं मैदान झालं ना तिथं, तेव्हा आपलं कॉकटेल बार नव्हता, बादल आपलं हे आत नव्हतं, कोण आपलं बब्या, परत इकडे रणजित सराचा होता आणि मथुर होता.
हा, कोण कोण होत? हा हा
त्यानंतर परत गोसाळ्याच्या मैदानात पण लढत मोठी झाली होती आमची.
हम्म
बाहेरला सिकंदर होता एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि वाघेकरांचा बादल आणि पडेल बक्कासूर होता आणि त्यांच्या जोडीला मा हम्म, ह्यांचं खाली माळशिरसचं एक वासूर होतं.
हम्म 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 हा बर.
तेव्हा पण लढत आमची चांगली झाली होती.
आठवणीतले क्षण कुठलं सांगचाल मग?
आठवणीचं असं सण लय भरपूर आहेत, पण ते आता काय कालावधीमुळे ते सगळं आता हे झालंय थोडस.
हम्म हम्म. तुमच्या आयुष्यात म्हणजे तुम्ही आता बैलगाडी बघता येत ना, सगळ्यात स्पीडचा बैल कुठला सांगताल?
सगळ्या स्पीडचं बैल बघाच की हो, बाबा असं खाल्लं गाडी अक्का पुरा अक्का गाडी ओढायचं
बाब्या. हम्म म्हणजे खालनं बाब्या.
लय. हा
मग आता बाब्यानं सगळं नाव दिलं विषय, बाब्याला काय झालं नक्की बाबा की जेणेकरून तो बॅकफुटवर कसा गेला? मला वाटतं बाब्या आला तर मला वाटतं बाब्याच्या गटात गाडी झोपायचं म्हटलं तर माणसं म्हणणार आपण काय जिंकणार आहे.
ओके. बैलाला काय झालं, थोडासा पोटाचा प्रॉब्लेम झाला होता.
हा
बैल म्हणजे अं, आजारच होता, आम्हाला कोण येत नव्हतं काय बैलाचं काय दुखतंय काय नाही.
हा
बैल असा कचवायचा, बैल कायच कायच खात नव्हता, बैल अंग टाकून देत होता सारखा.
हा अंग टाकून द्यायचं
हा, बैल थकवा लागत. पण आम्ही आपलं असंच पळतोय म्हणून पळवायच होतो, म्हणजे आम्हाला ते आजार पण त्याला कळलाच नव्हता. पण प्रमाणाच्या बाहेर त्याला झाला तेव्हापासून बैल अंग मग बाहेर काढायला लागला.
म्हणजे. हम्म
मग गाडी
हा म्हणजे काय होतं, काहीतरी दुखतंय त्याला पण कसं त्यानं कळून दिलं नव्हतं की बाबा मला बाबा दुखतंय, कारण तिकडे फ्रेश असायचा.
दुखत असेल हा कळून, हा हे दुखतोय, हा फ्रेश असायचा. हा
पण नेमकं मला वाटतं तिथं थोडं त्याला ताप झाला की जास्त पाहिल्यानंतर ताप होत असेल.
ताप व्हायला लागला परत.
हम्म
मग पहिलं परत परत बैल अंगावर थोडासा घ्यायला लागला अंग गाडी.
अंगावर घ्यायला लागला.
हा गाडी पुढे उतरायची की सगळ्याच्या, पण लाभी व्हायची गाडी.
हा
आमचं सतत दहा मैदान तशीच गेली.
हम्म
परत आम्ही मग प्रयत्न केला, डॉक्टर म्हणलं त्याच्यावर थोडस पाणी बिणी झालं होतं, नक्या बिक्यात सगळं पायात मुठीत बिठीत काढून घेतलं सगळं पाणी चोळून बिळून घेतला, तर फ्रेश झाला बैल.
हम्म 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 कम बॅक कधी केला बाब्याचा तुम्ही?
कमब्यात आमच्या इथल्या मध्ये पळून जायचं बैल बाहेर काढला आणि पहिल्यांदा एकच नंबर केला.
हम्म
परत ते आला महिमानगड मध्ये पण एकच नंबर केला, गट सिमेंट बाहेर काढला.
हम्म बऱ्याच दिवस फौजी काय म्हटलं, काय फौजीचा काय विषय होता, काय म्हटलं बाबा इतकं एक ना.
फौजींचं काय तर आता कसं हार जीत असते ते संयम पाळायला लागतो.
हम्म
आज आज आपला दिवस नाही तर उद्या आपला दिवस येईलच ना, कधी ना कधी तर दिवस आपला येणारच ना, त्यामुळे आपण शांत बसायचं असतं
हम्म तर मित्रांनो सोमा ड्रायव्हर, पण मला वाटतं तुम्ही तुमचं एवढं लक लागलं की दहा पंधरा मैदान एक नंबर केला. सोमा आला की म्हणायचं ते मैदान नेलं म्हणून समजायचं गुंडळून
मैदान. आणि ते पण आपण लागूपाठ केलं, असं नाही की आज मार खाल्ला आणि उद्या आपण एक केला असं नाही.
लागोपाठ.
लागूपाठच चौदा चौदा पंधरा मैदान.
एक प्रकारे जास्त किंमत तुम्हाला बाब्याने मिळवून दिली, बरोबर?
हा बरोबर.
तुमच्या आयुष्यातला आता जर म्हणजे आता सगळ्यात टॉपचा बैल जर आता म्हणलं की म्हणजे तुम्ही आणला नाही टॉपचा बैल जर आता कुणाला म्हणताल तुम्ही?
टॉपची पद्धत बकासूर आहे, लक्कन आहे, ती बैल चांगली पद्धत.
हम्म हम्म
त्यांना काय म्हणजे ती गाडी पळतेच, म्हणजे त्यांची ती पळतेच बैल सगळी. असं पण काय नाही की कुठली बैल पळत नाही, सगळी बैल पळतात, पण तेव्हा त्यांना स्पीड जास्त आहे.
आता अनेक लोक म्हणते ड्रायव्हर आणले पाहिजे, म्हणजे बैलच पळल्या पळली तर ड्रायव्हर, म्हणजे बैल पळला तर ड्रायव्हर आहे, खरं आहे का?
तसं काय नाही, कसं ड्रायव्हरला पण चालक तकलीफ दाखवली पाहिजे ना.
हम्म
नुसतं गाडी उभा चांगल्या गाडी बसवलं म्हणजे त्याला नुसतं गाडी अं, नुसतं हातात चालून उपयोग नाही, त्याला पण डोकं थोडंफार ज्ञान पाहिजे ना, गाडी कुठं काढायची कुठं नाही हे पण कळलं पाहिजे ना थोडंफार तरी.
कुठं कट करायची कुठं आणायची. म्हणजे बघा मित्रांनो काय, कारण बैल सेम पळत नाही, खालनं पण सेम पळत नाही, वर पण सेम पळत नाही.
हा वर पण सेम पळत नाही.
एखादा खाली गती असते, एखाद्याला वर गती असते.
हा हा मग ते आपल्या डोक्यानं आपण गाडी आणायची असते, आपल्याला उन्नीस बिझनेस कळतं ना आपल्याला, आणि आपण डोक्यानं आपल्या गाडी आणायची.
हम्म जर राणी एकर लागलं तर मग जो
हा मग एका लागल्यानंतर कुठला बैल आणायचा, कुठला हातात धरायचा, कुठल्या बैलावर गाडी पळते, कुठल्या बैलावर निकालात गाडी काढायला लागेल आपल्याला, हे पण कळलं पाहिजे ना.
हम्म हम्म
नुसतं गाडी बसायचं म्हणून बसायचं नाही, असलं वाजता वरचा बैल सारखा चढून आल्यानं वासरू अडकूनच राहणार. वासरू कसं पळून पळायला राहणार ना.
पळायचे येणार नाही त्याला.
कार अख्खे एकराच्या बाजूला सगळं अख्खं मागचं आपण म्हणतो ना, सगळं अख्खा बोजा एकराच्या बाजूला होतो सगळा अख्खा.
मग सगळी गाडीचा बोजा ड्रायव्हरचा.
माझ्यासारखा अख्खं टांगत बोज त्याला जोडायला लागतं, कारण की उमाट्या बैलाला नंतर खालच्या बैलाला काय निघायच येत निघायच येत नाही अजिबात.
हम्म बरोबर आहे, बरोबर आहे.
त्याने किती पण गाडी प्रेस करू द्या, वरचा बैल दोन उड्या जास्त घेतला ना खालच्या बैलाला निघूनच गेला येत.
म्हणजे थोडक्यात जर ह्यो बाजूवर असते ह्या बाजूवर.
हा, आता त्यात काय करायला लागेल, खालनं तळ्यापासून जे वरचा बैल अडकून ठेवला असता ना, खालचा बैल काढून घेतला ना एकरात ना, एकरातला बैल पळवायचा शेवटपर्यंत.
हा हा बघा हा म्हणजे ह्याला कट करून ह्याला त्याचं तोंड कायमस्वरूपी पुढे ठेवायचं.
हा, आणि एकरातला बैल आल्याशिवाय गाडी कशी लागणार तेव्हा?
बरोबर आहे.
सारखी गाडी एकराच्या बैला चालणार ना.
तर मित्रांनो आपण म्हणतो पण ड्रायव्हरचं खूप महत्व आहे की कारण कुठला बैल काढायचा, कुठला बैलाला म्हणजे कुठल्या बैलाला काढून घ्यायचं हे ड्रायव्हरचं काम असतं. मग उगाच कुणी पण ड्रायव्हर थापा टाकून बैल पळणाऱ्या बैला कुणाला पण ड्रायव्हर बसून एक नंबर होत नाही.
हा, मग बस ना, नाही ना होत.
हम्म धन्यवाद.